शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी पायल. आज एकोणतीस जुलै सकाळचे नऊ वाजलेत आणि मी घेऊन आले आहे आपल्यासाठी आजच्या काही अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आणि त्यांचं सविस्तर विश्लेषण. सर्वात आधी एक मोठी आणि तातडीची सूचना राज्यातील प्रत्येक रेशन कार्ड धारकांसाठी आहे. सरकारनं रेशन कार्ड केवायसी करणं बंधनकारक केलं असून त्यांची अंतिम मुदत आता अगदी जवळ येऊन ठेपली आहे. जर हे काम वेळेत केलं नाही तर तुमचे रेशन कायमचं बंद होऊ शकते. हे केवायसी म्हणजे काय, ते का महत्त्वाचं आहे आणि ते कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत, त्यामुळे आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. चला तर सर्वात आधी पाहूया आपल्या राज्याच्या हवामानाचा सविस्तर अंदाज. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी हवामानाची स्थिती समजावून घेऊया. सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशच्या पूर्व भागाकडे सरकत आहे. त्याचबरोबर हवेचा एक झोत, ज्याला आपण शेअर झोन म्हणतो, तो विदर्भाच्या आसपास तयार होत आहे. या दोन्ही प्रणालींच्या एकत्रित परिणामामुळे आता विदर्भात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याचा स्पष्ट अंदाज आहे. आज सकाळच्या सॅटेलाइट चित्रांवर नजर टाकल्यास नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे दाट ढग जमा झाले. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेडच्या परिसरात हलक्या पावसाचे ढग आहेत. मध्य प्रदेशाला लागून असलेल्या आपल्या राज्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता असून बऱ्यापैकी ढगाळ हवामान आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरही ढगाळ वातावरण आहे, मात्र या भागातील पावसाचा मोठा जोर आता ओसरलेला दिसतोय. आता पाहूया पुढील चोवीस तासात काय स्थिती राहील. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर खानदेशातील नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि मराठवाड्यातील वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक जिल्ह्याच्या उत्तर आणि पश्चिम भागांमध्येही हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. घाटमाथ्यावर विशेषतः कोकणाला लागून असलेल्या सह्याद्रीच्या पट्ट्यात काही काळासाठी मध्यम ते जोरदार सरी येऊ शकतात. कोकणातही अशी स्थिती राहून हलक्या किंवा काही वेळासाठी जोरदार सरींची शक्यता आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड आणि लातूर हा जो मोठा पट्टा आहे या भागातील शेतकऱ्यांसाठी सध्या मोठ्या पावसाचा अंदाज नाही. क्वचित ठिकाणी तुरळक हलक्या सरींची शक्यता आहे, त्यामुळे या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मोठ्या पावसासाठी अजून काही काळ वाट पाहावी लागेल. यानंतर बातमी पाहूयात राज्यातील लाडकी बहीण योजनेसंदर्भातील. आता वळूया राज्याच्या राजकारणातील एका मोठ्या आणि खळबळजनक बातमीकडे. शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना आता घोटाळ्यांच्या विळख्यात सापडल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. या योजनेतून एकामागून एक गैरप्रकार उघडकीस येत असून या घोटाळ्यावर आता उपघोटाळा समोर आल्यानं संपूर्ण योजनेच्या पारदर्शकतेवरच गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
तुम्हाला आठवत असेल, विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधी ही योजना सुरू झाली होती. या योजनेतील घोटाळ्यांची मालिका आता उघड होत आहे. यापूर्वी तब्बल चौदा हजारांहून अधिक पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती आणि आता त्यात आणखी एका मोठ्या गैरप्रकाराची भर पडली आहे. ताज्या माहितीनुसार तब्बल नऊ हजार पाचशे बावीस राज्य सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा बेकायदेशीरपणे लाभ घेतलाय. सुरुवातीला हा आकडा अडीच हजार असल्याचा अंदाज होता, पण तो आता नऊ हजारांच्याही पुढे गेलाय. पण यातील सर्वात गंभीर आणि धक्कादायक बाब म्हणजे ज्या महिला राज्य सरकारी सेवेतून निवृत्त झाल्या त्यांनीही या योजनेचा फायदा उचलला आहे. याचा अर्थ एकीकडे या महिला सरकारकडून निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन घेतात आणि त्याचवेळी दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचे दरमहा पंधराशे रुपयेही त्यांच्या खात्यात नियमितपणे जमा होत आहेत. हा निव्वळ शासकीय पैशाचा अपव्यय आहे. या पात्र लाभार्थ्यांना लाभ देताना नेमके कोणते निकष तपासले गेले आणि एवढ्या मोठ्या संख्येनं सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक या योजनेत पात्र कसे ठरले, हे प्रश्न सध्या उपस्थित होतोय. या संपूर्ण प्रकरणामुळे विरोधकांच्या हाती एक आयतं कोलीत मिळालं असून येत्या काळात यावरून राजकारण तापण्याची शक्यता आहे. यावर सरकार काय कारवाई करणार आणि अपात्र लाभार्थ्यांकडून पैशांची वसुली होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांचा बाजारभाव. गाजर. गाजराचे दर सध्या टिकून आहेत. यामागे मुख्य कारण आहे बाजारातील कमी आवक. सततच्या पावसामुळे काही भागात गाजर पिकाला फटका बसलाय, तर अनेक भागात पीक अजून वाढीच्या अवस्थेत आहे. त्यामुळे बाजारात गाजर कमी प्रमाणात येत आहेत. सध्या गाजराला एक हजार सातशे ते दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल चांगला दर मिळत आहे. पुढील काही आठवडे आवक मर्यादित राहून दर टिकून राहतील असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. भेंडी. भेंडीचे दरही मागील दोन आठवड्यांपासून टिकून आहेत. पावसाचा फटका भेंडीलाही बसला असून बाजारातील आवक घटली आहे. राज्याच्या बहुतेक बाजारांमध्ये आवक पन्नास क्विंटलपेक्षाही कमी आहे. त्यामुळे सध्या भेंडीला दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. मुंबईसारख्या मोठ्या बाजारात सरासरी दर तीन हजार तीनशे रुपयांपर्यंत आहे. भेंडीची आवकही काही आठवडे मर्यादित राहून दर टिकून राहण्याचा अंदाज आहे. आलं. आल्याच्या दरातील घसरणीमुळे चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. मागील आठ ते दहा दिवसांपासून आल्याच्या दरात सुधारणा होत आहे. गेल्या महिन्याच्या तुलनेत भावात सध्या शंभर ते तीनशे रुपयांपर्यंत वाढ झाली असून प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. पावसामुळे शेतातून आले काढता येत नसल्यामुळे बाजारात तात्पुरता तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगत आहेत. मका. मक्याची स्थिती थोडी वेगळी आहे. देशात मक्याला मागणी चांगली असली तरी वाढलेलं उत्पादन आणि वाढती आयात यामुळे दरांवर दबाव आहे. महत्वाचं म्हणजे ज्या इथेनॉलमुळे मक्याचे भाव मागच्या दोन वर्षात सुधारले होते ते इथेनॉल निर्मितीसाठी आता सरकार तांदळाचाही वापर करत आहे. त्यामुळे जर मक्याचे दर एका मर्यादेच्या पुढे गेले तर कंपन्या मक्याऐवजी तांदूळ वापरू शकतात. यामुळे मक्याच्या भाववाढीला मर्यादा आल्या आहेत. सध्या मका दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. उडीद. उडदाचा भाव मात्र मागील दोन महिन्यांपासून दबावातच आहे. राज्यात आवक कमी असूनही वाढत्या आयातीमुळे जो साठा निर्माण झालाय त्याचा दरांवर परिणाम होत आहे. पुढील महिन्यात देशातील काही बाजारांमध्ये नवीन खरीपातील उडदाची आवक सुरू होईल, ज्यामुळे दरावर आणखी दबाव येऊ शकतो. सध्या उडदाला सरासरी सहा हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपयांचा भाव मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अलर्ट आणि योजना सविस्तर माहिती. पीएम किसान लाभार्थ्यांनो सावधान, बनावट संदेशापासून दूर राहा. शेतकरी बांधवांनो, ही एक अत्यंत काळजीपूर्वक ऐका. आर्थिक फसवणूक करण्याच्या उद्देशानं काही सायबर गुन्हेगार पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेतील लाभार्थ्यांच्या मोबाईलवर बनावट संदेश आणि लिंक्स पाठवत आहेत. तुमचा विसावा हप्ता मंजूर झालाय, तुमची लाभार्थी यादी पाहण्यासाठी इथं क्लिक करा किंवा पैसे मिळवण्यासाठी तुमची माहिती अद्ययावत करा, अशा आशयाचे हे संदेश असतात. या लिंक्सवर क्लिक करता तुमची वैयक्तिक माहिती जसे की आधार कार्ड क्रमांक, बँक खाते क्रमांक चोरला जाऊ शकतो आणि तुमच्या खात्यातून पैसे काढले जाऊ शकतात. केंद्रीय कृषी मंत्रालयाने यापासून अत्यंत सावध राहण्याचं आवाहन केलंय. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. शासनाकडून आलेले संदेश आहेत असं वाटलं तर खात्री केल्याशिवाय कोणती माहिती देऊ नका. योजनेची अचूक माहितीसाठी केवळ अधिकृत संकेतस्थळ P M Kisan dot government dot in किंवा शासनाच्या सत्यापित सोशल मीडिया हँडलवरच विश्वास ठेवा. कांदा उत्पादक दुहेरी संकटात, सडवणूक आणि दराची घसरण. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी सध्या दुहेरी संकटात सापडल्यात. एकीकडे सततच्या पावसामुळे आणि दमट हवामानामुळे चाळीत साठवलेला कांदा मोठ्या प्रमाणात सडत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. तर दुसरीकडे बाजारात कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. आशियातील सर्वात मोठ्या कांदा बाजारपेठेत म्हणजेच लासलगाव बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटल सरासरी एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा भाव मिळत आहे. हा भाव उत्पादन खर्चही भरून काढू शकत नाही. नाफेडकडून कांद्याला एक हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल भाव दिला जात आहे, जो बाजारापेक्षा थोडा जास्त आहे. मात्र नाफेडची खरेदी प्रक्रिया, कागदपत्रांची पूर्तता आणि इतर अटी इतक्या किचकट आहेत की शेतकऱ्यांनी नाफेडकडे कांदा विकण्यासाठी पाठ फिरवली आहे. त्यामुळे एका बाजूला कांदा सडतोय आणि दुसऱ्या बाजूला बाजारात कवडीमोल भावानं विकला जातोय. अशा विचित्र परिस्थितीत शेतकरी अडकला आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी संधी, जनसमर्थ पोर्टलवर केसीसी साठी ऑनलाईन अर्ज सुरू. शेतकरी मित्रांनो, आता एक चांगली आणि भविष्यासाठी अत्यंत उपयुक्त बातमी. केंद्र शासनाची एक मोठी योजना आहे ॲग्रीस्टॅक. या योजनेअंतर्गत देशातील सर्व शेतकऱ्यांना एक युनिक फार्मर I D दिला जात आहे. हा आयडी तुमच्या आधार कार्डशी जोडला जाईल आणि तुमची जमीन, पिके, उत्पादन याची सर्व माहिती त्यावर डिजिटल स्वरूपात उपलब्ध असेल. याच पार्श्वभूमीवर एक मोठी आणि चांगली बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी तयार झाले त्यांच्यासाठी एक ऑगस्टपासून जनसमर्थ या राष्ट्रीय पोर्टलवर किसान क्रेडिट कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू आहे. याचा अर्थ आता तुम्हाला पीक कर्जासाठी किंवा इतर शेती कामांसाठी बँकेचे हेलपाटे घालण्याची गरज भासणार नाही. तुम्ही घरबसल्या केसीसी साठी अर्ज करू शकाल. किसान क्रेडिट कार्ड केवळ पीक कर्जासाठीच नाही तर गाय म्हैस खरेदी, विहिरीवर पंपाची मोटर बसवणे, कृषी अवजारे खरेदी करणे या अनेक कामांसाठी कर्ज उपलब्ध करून देते. या ऑनलाईन सुविधेमुळे कर्ज प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद पारदर्शक होणार आहे.
आणि आता सर्वात महत्त्वाची बातमी, रेशन कार्ड केवायसी मुदत संपायला आली. शेतकरी बांधवांनो आणि राज्यातील सर्व नागरिकांनो, ही सूचना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या रेशन कार्डवर आपल्याला स्वस्त दरात धान्य मिळतं त्या रेशन कार्डसाठी सरकारनं आता एक नवीन नियम लागू केलाय, तो म्हणजे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं ई केवायसी करणं बंधनकारक आहे. केवायसी करण्याची शेवटची तारीख काय आहे? सर्वांनी ही तारीख लक्षात ठेवावी. रेशन कार्ड ई केवायसी करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. म्हणजेच आता तुमच्याकडे काही दिवसच शिल्लक आहेत. त्यामुळे जर तुम्ही अजूनही केवायसी केलं नसेल तर तातडीनं ते करून घ्या. जर केवायसी केलं नाही तर काय होईल, हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. जर तुम्ही दिलेल्या मुदतीत केवायसी केलं नाही तर तुमचं नाव लाभार्थी यादीतून वगळले जाऊ शकते. याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्हाला मिळणारं रेशन बंद होईल. इतकंच नाही तर तुमचं रेशन कार्ड निष्क्रिय देखील केलं जाऊ शकतं. त्यामुळे शासनाकडून मिळणाऱ्या स्वस्त धान्याच्या लाभापासून तुम्हाला कायमचं वंचित राहू शकतं. ही केवायसी कुठं आणि कसं करायची आहे? ही प्रक्रिया अगदी सोपी आहे आणि तुम्ही दोन प्रकारे करू शकता. सर्वात आधी ऑनलाईन पद्धत जाणून घेऊयात. तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर तुम्ही मेरा रेशन हे सरकारी ॲप डाउनलोड करून त्यावर स्वतः केवायसी करू शकता. तसेच अन्न नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर R C M S dot Mahafood dot government dot in वर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करता येते. ऑनलाईन पद्धत जाणून घेतली, आता ऑफलाईन पद्धत जाणून घेऊयात. सर्वात सोपा आणि खात्रीशीर मार्ग म्हणजे तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जाणं. तिथं रेशन दुकानदार तुम्हाला केवायसी करून देईल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आणि कुटुंबातील सदस्यांचं आधार कार्ड सोबत घेऊन जावं लागेल. तिथं बायोमेट्रिक मशीनवर तुमचा अंगठा लावून तुमची ओळख पटवली जाईल आणि केवायसी पूर्ण होईल. त्यामुळे कोणताही विलंब न करता आजच आपल्या जवळच्या रेशन दुकानात जाऊन किंवा ऑनलाईन पद्धतीनं आपले आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचं रेशन कार्ड ई केवायसी पद्धतीनं पूर्ण करा आणि शासनाच्या योजनेचा लाभ अविरतपणे घेत राहा. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. मी पायल आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.